इंटरनॅशनल ही आंतरराष्ट्रीय सामाजिक संस्था 1917पासून 210 देशांमध्ये कार्यरत आहे. जगभरात 49,000 लायन्स क्लब आणि 1.4 दशलक्ष लायन्स सभासद कार्यरत आहेत. ठाणे शहरामध्ये लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी गेली 38 वर्ष सेवा आणि समर्पण या भावनेने अनेक सामाजिक उपक्रम राबवत आहे. डायबिटीज आणि नेत्रशिबिर, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कॅन्सर तपासणी, पर्यावरणपूरक कार्यक्रम, गरीब आणि गरजूंना अन्नदान, खेडेगावांसाठी चेकडॅम्स, महिला आणि आदिवासी बांधवांसाठी शिबिर, शालेय वस्तू वाटप इत्यादी कार्यक्रम लायन्स क्लबच्या वतीने नित्यनेमाने घेतले जातात. जगभरात 537 दशलक्ष जनता डायबेटिक असून भारताचा दुसरा क्रमांक आहे. यासाठी लायन्स क्लब इंटरनॅशनल फाउंडेशनकडून लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरी या संस्थेला निधी मिळाला आहे. लायन्स क्लब ठाणे कोपरीने डायबिटीज आणि मेडिकल सेंटर हा कायमस्वरूपी प्रोजेक्ट म्हाडा कॉलनी, वसंत विहार, ठाणे पश्चिम येथे सुरू केला आहे. या सेंटरमध्ये नागरिकांसाठी डायबिटीसच्या रँडम ब्लड शुगर, HbA1c या चाचण्या संपूर्णपणे मोफत केल्या जातात. HbA1c test, या टेस्टची बाजारामध्ये आज किंमत 600 रुपये एवढी आहे. ती देखील आमच्या सेंटरमध्ये मोफत केली जाते. तसंच ठाणे शहरात इतर ठिकाणीही डायबिटीस चेकअप कॅम्प, शिबिर घेतली जातात. तसंच ब्लड प्रेशर, RBS, HbA1c या चाचण्या आणि डॉक्टरांचा सल्ला मोफत दिला जातो. लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीने आत्तापर्यंत 90 डायबिटीज चेकअप शिबिर घेतलं आहे. तसेच दर महिन्याच्या 1 आणि 15 तारखेला ठाणे रेल्वे स्थानकावर डायबिटीज चेकअप कॅम्प मोफत घेतले जातात. त्याला नागरिकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो. 26 जून रोजी डायबिटीज आणि मेडिकल सेंटरमध्ये डेंटल मशीन तसंच आय चेकअपची मशीन आणि ECGच्या मशीन्सचं उद्घाटन करण्यात आलं. आमच्या सेंटरमध्ये पुढील प्रकारच्या वैद्यकीय सेवा माफक दरात देण्यात येतात. मोफत मधुमेह चाचण्या, तपासणी आणि उपचार, दंतचिकित्सा तपासणी आणि उपचार, नेत्र तपासणी, डोळ्यांचा दाब आणि चष्मा तपासणी, पॅथॉलॉजी रक्त तपासणी तसेच लॅन तपासणी, फिजिओथेरपी, ECG तपासणी आणि सल्ला, सामान्य डॉक्टर सल्ला, OPD, सर्व तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीखाली इथे उपचार केले जातात. सेंटरला डायबिटीसओलॉजिस्टकडून डायबिटीस प्रतिबंधक कार्यक्रम राबवण्यात येतो. मधुमेह टाळण्यासाठी, त्याचा धोका कमी करण्यासाठी अनेक ठिकाणी सेंटरच्या माध्यमातून डायबिटीसवर मार्गदर्शनपर शिबिर, भाषण आणि शुगर चाचणी करण्यात येते. या संदर्भात मधुमेह नियंत्रण परिपत्रक वाटण्यात येतात.
डायबिटीज आणि मेडिकल सेंटर सकाळी 8:30 ते रात्री 8 वाजेपर्यंत नागरिकांसाठी खुलं असतं. लायन्स क्लब ऑफ ठाणे कोपरीच्या सेवा आणि विश्वासार्हता हे ब्रीदवाक्य असून आमच्या सेंटरच्या मार्फत नागरिकांना सर्व प्रकारच्या वैद्यकीय सेवा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. तरी जनतेने या सेवेचा लाभ घ्यावा आणि या सेंटरचा जास्तीत जास्त प्रसार करावा ही नम्र विनंती. आज घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत प्रशासक बाबूराव पिसाळ, अध्यक्षा अनघा गांधी यांनी बोलताना अधिक माहिती दिली.
लायन्स क्लब इंटरनॅशनल ही संस्था 1917 साली लायन मेल्विन जर्नीने चिकागोमध्ये चालू केली आणि त्याची शाखा म्हणून इंडियामध्ये 1956 साली ही शाखा इंडियामध्ये आली. लायन्स क्लब कोपरीची चार्टर हे 1987 साली चालू झाली आणि तेव्हापासून आज 38 वर्ष झालं आम्ही आमच्या लोकांची सेवा करत आहोत. त्याच्यामध्ये मेडिकल सेंटर, डायबिटीज स्क्रीनिंग, मुलांना शाळेतील मुलांना गणवेश, वह्या वगैरे मोफतमध्ये दिल्या जातात. आपत्तीच्या काळामध्ये लोकांना अनेक पद्धतीमध्ये अन्नधान्य दिलं जातं, टेंट वगैरे फ्री ऑफ कॉस्ट दिले जातात. आणि आता सध्या रिसेंटली म्हणजे 38 वर्षाची अनेक प्रकारची सेवा करून रिसेंटली एक वर्षापूर्वी लायन्स क्लब ऑफ कोपरीनी डायबिटीज अँड मेडिकल सेंटर चालू केलेले आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा म्हणजे डायबिटीज आणि त्या डायबिटीजचा माध्यमातून प्रसार व्हावा आणि त्यांना गाईड करावं यासाठी आम्हाला लायन्स क्लब इंटरनॅशनली 40 लाख रुपयाची मदत केलेली आहे. डायबिटीज तपासणी ही आम्ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. म्हणजे अनेक प्रकारचे जे जे काय त्यांना आहे त्यांना डायबिटीजचे फ्री ऑफ कॉस्ट देत. दंत तपासणी जी आहे ती फार आम्ही फक्त पेशंट आला तर फक्त 50 रुपये घेतो आणि त्याची सेवा जी आहे त्यांना दाढेचा किंवा दाताचा प्रॉब्लेम ते एकदम माफक दर, म्हणजे साधारणतः एक मामूली 50 रुपये, 100 रुपये वगैरे चार्ज करून सेवा देत असतो. नेत्र तपासणी ही फ्री ऑफ कॉस्ट आहे. कॅटरॅक्ट ऑपरेशनला मोठ्या हॉस्पिटलमध्ये तिचे 40,000 रुपये खर्च येतो, आम्ही फक्त 2,500मध्ये त्यांचं ऑपरेशन करून देतो तो प्रत्येक एका डोळ्याचं. परत त्यांना टेक्निकली आमचे MBA झालेले, MDA झालेले डॉक्टर आहेत आणि असे कोणी पेशंट आले त्यांना मोफतमध्ये आम्ही फक्त 50 रुपये घेऊन आम्ही त्यांना त्यांचे निदान करत असतो. फिजिओथेरपी सुद्धा बहुतेक आम्ही लगभग 50 रुपये, 100 रुपये हे चार्ज करून आम्ही करत असतो. पॅथॉलॉजी डिपार्टमेंटमध्ये माफक दरामध्ये ज्यांचं ब्लड टेस्ट आहे, अनेक अनेक टेस्ट आहेत, ते सुद्धा माफक दरामध्ये आम्ही करत असतो. परवडणाऱ्या विश्वासमध्ये अनेक प्रकारची जी सेवा आहे ती फार माफक दरामध्ये केली जाते.
सर, आमचं डायबेटीस अँड मेडिकल सेंटर हे Old MHADA colony, Vasant Vihar, Thane पश्चिम इथे आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रम, मेडिकल फॅसिलिटी दिल्या जातात. त्यामध्ये सर्वात प्रथम आम्ही डायबेटीस रिलेटेड जेवढे जेवढ्या टेस्ट आहेत त्या सगळ्या आम्ही फ्री ऑफ चार्ज देतो. उदाहरणार्थ रँडम ब्लड शुगर ही आम्ही या ठिकाणी टोटली फ्री करतो. HbA1c, ज्याला जी ब्लड शुगर असते त्याची 3 महिन्याचा ॲव्हरेज असतं, ज्याला आपण ग्लायकोसिलेटेड हिमोग्लोबिन टेस्ट म्हणतो. ही टेस्ट तुम्ही जर मार्केट प्राइस बघितली तर ते मार्केट प्राइस जवळजवळ 600-700 रुपये घेतात, पण आम्ही टोटली ही फ्रीमध्ये देतो. शिवाय डायबेटॉलॉजिस्ट येतात, ते कन्सल्टन्सी देतात. क्रोनिक डायबेटिक असेल तर त्याच्यावरती उपचार केले जातात. In short, diabetes related जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्ही या ठिकाणी फ्रीमध्ये करतो. बिसाइड्स दिस, काही लोकांना दाताचा प्रॉब्लेम असतो तर आमच्याकडे डेंटल डिपार्टमेंट आहे, त्या सुद्धा माफक दरामध्ये त्या गोष्टी केल्या जातात त्या ठिकाणी. नंतर I checkup, त्याला जास्त प्रचंड चांगला प्रतिसाद जनतेकडनं मिळतो. डोळ्यांची तपासणी केली जाते. शिवाय कॅटरॅक्ट ऑपरेशन जी आहेत ती अतिशय माफक दरात, म्हणजे 500 ते 1000 रुपयामध्ये आम्ही वावीकर हॉस्पिटल बरोबर आमचं टायअप आहे, तर तिथे आम्ही कॅटरॅक्ट ऑपरेशन्स करून घेतो आणि त्यासाठी लागणारा अर्धा खर्च आम्ही करतो. तर 500 ते 1000 रुपयामध्ये ही कॅटरॅक्ट ऑपरेशन्स होतात. त्या व्यतिरिक्त आमच्याकडे ECG आहे. ECG सुद्धा बाहेर जास्त चार्ज जातो, आम्ही 100-150 रुपयामध्ये, 100 रुपयामध्ये ECG करून देतो. बिसाइड्स दिस फिजिओथेरपी आहे आणि मुख्य म्हणजे आम्ही लॅब तपासणी करतो. म्हणजे जर रक्त काढून ज्याची तपासणी केली जातात अशा असंख्य लॅब ब्लड टेस्टच्या ज्या तपासण्या आहेत त्या सगळ्या आमच्याकडे केल्या जातात आणि त्याचे सुद्धा चार्जेस जवळजवळ 60 to 70% कमी दरामध्ये आम्ही ते करतो. तर एक लोकांनी त्याचा फायदा घ्यावा आणि आमच्याकडे येणारे डॉक्टर हे सगळे MD, MBBS आणि MD या कॅटेगरीचे लोक आहेत, तर त्यामुळे ते हायली क्वालिफाईड आणि नॉलेजेबल आहेत आणि त्यांची जी सेवा आहे ती आमच्या लायन्स क्लब तर्फे तुमच्यापर्यंत ती पोहोचवली जाते. तर सर्व लोकांनी याचा लाभ घ्यावा आणि मी आवाहन करते जनतेला की लायन्स क्लब ही आम्ही सेवा करतो हे आमचं ब्रीदवाक्य आहे. तर सेवा आणि विश्वासार्हता या ब्रीदवाक्याने आम्ही ह्या सगळ्या सेवा ज्या देतोय त्याचा तुम्ही लाभ घ्यावा आणि कळकळीची मी विनंती करते. आणि आमच्या संस्थेला आपण म्हणतो की फॉर्च्युनेट सर्व्स, तर आम्ही फॉर्च्युनेट आहोत हे आम्हाला दाखवायचं आहे. तर तुम्ही आमच्या कळकळीचा लाभ घ्यावा हीच विनंती. Thank you so much.